कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुक्यातून एक मोठी बातमी समोर येते. कुर्णे येथील सरकारी राखीव वनक्षेत्रातून सागवान लाकडांची अवैध चोरी करणाऱ्या अकरा आरोपींना अखेर वनविभागानं अटक केलाय. या प्रकरणात वनविभागाला मोठे यश मिळालं असून सुमारे त्र्याऐंशी लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. गेल्या काही दिवसांपासून कुर्णे वनक्षेत्रातील सागवान लाकूड चोरीचा प्रकार सुरू होता. ही गोष्ट तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अवैध तोड झाल्याचे निदर्शनास आले. त्यानंतर वनविभागानं तपास चक्रे वेगानं फिरवत कारवाई सुरू केली. चोवीस सप्टेंबरला सात आरोपींना तर सव्वीस सप्टेंबर रोजी आणखी चार संशयितांना ताब्यात घेण्यात आलं. मनोज पाटणकर आणि श्रेयस बारसकर यांच्यासह एकूण अकरा जणांना अटक करण्यात आली. वनविभागाने या कारवाईत चोपन्न नग सागवान लाकूड जप्त केल्यात, ज्याची किंमत सुमारे दोन लाख बारा हजार रुपये इतकी आहे. यासोबतच चोरीसाठी वापरण्यात आलेली दोन क्रेन, एक ट्रक आणि दोन बलेरो पिकअप अशी एकूण पाच वाहनं जप्त करण्यात आली आहेत, ज्यांची किंमत सुमारे एक्क्याऐंशी लाख रुपये आहे. या प्रकरणी पुढील तपास वनविभाग करीत असून या सागवान चोरीमागील मुख्य सूत्रधाराचा शोध सध्या सुरू आहे.